मंडळी गण झाला गवळण झाली यानंतर कार्यक्रमाला का सुरुवात करायची असती पण काय सांगायची मावशी तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल मागच्या वर्षीच मी संभाजीनगरला आलती आपलं संभाजीनगर तिथं की नाही बर का मंडळी तिथं की नाही माझ लग्न झालं हो एवढ्या लोकांना सांगायचं म्हणलं की मला बाई नुसतं टेन्शन आल्यासारखं होतं तुमच्या गावातलं पण आलतं बरं का टॅम्पू भरून वरड यातलं कोण कोण आलतं माझ्या लग्नाला यातलं कोण कोण आलतं ही <laughs> म्हातारायल ती की लग्नाली आता कशी लागली डोळे वाटा पाहिला <laughs> काय सांगायचं म्हणली पोरगलय चांगलंय पोरगलय चांगलंय देखना देवाय तोंडावर ना खाये पिंटे हो <laughs> ना कुठं बसला होती पिंट्या ह्या काही आलता किनारे ने आलता का ना आत्याच लग्नाला काय सांगायचंय काट्याला टेम्पू जागा नव्हती कारट्याला टेम्पू जागा नव्हती टपावर चढून आलो ती आलाची आलं पहिल्याच पंक्तीला गिळायला बसला करदुडा तुटुस्तर बुंदी खाल्ली आणि घरी येताना मांडपातल्या लोकाच्या नाकातली केस जाळून गेला <laughs> पण काही का असत ना माझं लग्न बरं का एवढं थाटामाटात पार पडलं एवढं थाटामाटात पार पडलं पण तुम्हाला बोलता बोलता माझा नवराच दाखवायचा राहून गेला माझं मिस्टर कुठं बसलो आमचं भरी बर का म्हण इज माय मिस्टर माझा नवरा तुम्ही म्हणताना हे बायडे म्हणते तो एवढी तरणी आणि नवरा का म्हातारा पकडला पण त्याचं कारण माझा नवरा तसा मनानं लय चांगलं तसे लय आहे पाहायचं तुम्हाला माझ्या मनासारखा जोडा भेटला मावशी खाली बसाव बसा खाली इथं बसा पाहिलं आता उठा हा बसा बर बस आता उठा पाहिलं मावशाहो नवरा असा पाहिजे बस म्हणलं की बसला पाहिजे ऊट म्हणलं की ऊटला पाहिजे एक तडाका दिला की डांबरी डांबरी न पळस <laughs> माझ्यापेक्षा गोडला असतील बरं का हे काय सांगायचं हे <laughs> बस पावा <इतुर> <laughs> काय सांगायचं लग्न आधी मोडद्याना घराला वाट पाडली चार चार दिवसाला यायचंय म्हणाच्या पप्पाला म्हणायचं काय बी करा पण तुमची एवढी पोरगी द्या माझं म्हातारा सुद्धा यांच्या टोपीला भाळलं आणि माझं वाटुळं वाटतोळ केलं <laughs> आई नाही बाप्पा न बरे ना ऐकलं गमाल मोरा आहो माझा नवरा माथारा आणि माथार करी तो नाना तारा साध होई काय सांगायचे मंडळी काय सांग मावशी आवरडावले वाटते पण काय करू दुष्काळामुळे डोळ्यातलं पाणी आटून गेलं म्हणून कोरड्या डोळ्यानं काम भागवा लागतो काय सांगायचं लग्न झालं नांदायला गेले पण अवलात लय कडून निघाली कसे बघतात बघा आणखी पापणी तरी खाली टाकली ग कसे बसते कसे बसल्यात काय काय झडपीला निवडून सांगायचं लग्न झालं नांदायला गेली मावशी पण घर कसं होत माहिती का अ संसार करण्याकरता चा चांगलं घर पाहिजे की नाही पाहिजे का नाही पण मोडकाच घर आण पडकच छप्पर आहो मोड कच घरान पडकच छपर बर का माऊश मोडकच घर ते सुद्धा भूकंपाच्या आधी ढासळलं आता उद्या म्हटलं भाद्याच्या महिन्यामध्ये गौरी गणपती बसविले असते यांच्याकडे डॉमलीवर बसूये बघायला सुद्धा काय वाटत नाही अव काय सांगायचं नुसतं मोडकच घर पडकच छपर पण मी म्हणते नसुद्या चांगलं राहायला घर नसलं तर काय हरकत नाही पण आताच्या काळामध्ये कमीत कमी संडास तरी पाहिजे का नाही घरामध्ये टॉयलेट पाहिजे का नाही साधं बाथरूम सुद्धा नाही सकाळ झाले की मोठदा नुसता तांब्या घेऊन <laughs> जपूया पण बाया माणसानं कुठं जायचं <laughs> नुसतं म्हणून मावशी मी सांगते हा मुल तरुण मुलीला विनंती ज्याच्याकडे संडास नाही त्याच्या घरी बाथरूम नाही त्याच्यासोबत लग्नच करायचं नाही म्हणून बाथरूम बांधलं पाहिजे म्हणून संडास नाही म्हणून म्हणते नवरा नको ग बाई

ना हा दादूला आ ना हे ओ नावरा आंब्या कस बघतोय बघा मी म्हणते मावशीनं सुद्धा चांगले राहायला घर काय हरकत नाही पण मी म्हणते कमीत कमी चांगली घालायला साडी तरी पाहिजे की नाही पाहिजे का नाही चांगली साडी अव काही सांगायचं लग्न झालं तसं एक सुद्धा साडी घेतली नाही तुम्ही म्हणताना आत्ताच पाच बदललेस की पण मावशी ह्या पाचिच्या पाच साड्या आमच्या अभंग महाराजांनी दिल्या होत्या मला म्हणले अभंग महाराज मला म्हटले बायडे तो एवढी गोरी कमती दिसायली तो एवढे देखणे दिसते साडी का जुनी घे घातले म्हणून त्यांनी पाचच्या पाच साड्या गिफ्ट केल्या म्हणून तरी कशी बशी चार चवीत आली नाही तर काय सांगायचे भाऊजी लग्न झाल्यापासून घरात गाऊन वरच बसत होती मोडद्याने एकतरी साडी घेतली का बघायला तरी काय वाटते का साडी घेतली पण बायकोला नाही <laughs> काय सांगतो आव एकच साडी तीच पिळावी तिच नेसावी असावी तीच पिळावी तीचणी असावी <laughs> आव यांच्या त्रासा त्रास नव कधी चार वर्षात आंघोळ सुद्धा केली नव्हती हो <laughs> <laughs> रोज आंघोळीच्या गोळ्या घेते काय करू फाटक <laughs> का चलू अन तुटकीच चोळी पण भारतीय नारी शिवून शिवून वापरीन म्हणलं पण तिला शिवायला दोरा कि नाही म्हणून म्हणते नवराज नका तुम्ही म्हणता नुसत्या साडीसाठी नवरा सोडतीस का पण मावशी नुसत्या साडीसाठी नवरा ना सोडत ना नाही मला सांगा घरामध्ये जेवायला पाहिजे का नाही घरामध्ये खायला पाहिजे का नाही सांगा ना हा बघा की सप्ट्यातल्या पंक्ती खाऊन कसा बोक्यासारखा यासारखा फुगला या मला आहे का काय जसं सप्ता गावात बसलाय तसा सप्तेच्या पंक्तीवरच बाया माणसानं कुठं जायचं सांगा ना आव खोटं सांगत नाही मावशी माझ्या पप्पाच्या घरी असताना माझं साडेतीनशे किलो वजन होत हो तरी तुम्हाला कमी वाटल म्हणून खोट वाटल म्हणून दोनशे किलो कमी सांगितले आव एवढं माझं वजन मी जर अशी सोप्यावर बसली ना तर सोपा वजनानं कणायचा हा आणि मी जर असं मोटरसायकलवर बसली तर मोटरसायकलीचा टायर वजन फुटायचा एवढं माझं वजन होत तो मला काय वाटलं रडती होय रडत नाही माझ्या डोळ्यात कचरा गेला झोंदळ्याची भाकर आंबाड्याची भाजी आणि वर तेलाची धारे कि नाही मला सांगा संसारात जर एक विचार असेल संसारात जर एक विचार असेल तर मायबाप चटणी भाकर सुद्धा पूर्ण पोळीच्या बरोबरीला असते पण जर घरात, घरात एक विचार नसेल तर तुमच्या घरी किती पूर्ण पोळ्याचा स्वयंपाक असो काही अर्थ नाही घरात एक विचार पाहिजे मुन्नाथ महाराज म्हणतात जोंधळ्याची भाकर आंबाड्याची भाजी अनवर तेलाची धारकी हो नाही म्हणून म्हणते काय दादला नको मला नको बर जाऊन द्या मी म्हणते हे नसू द्या मावशी चांगलं चुंगलं खायला घरात काही हरकत नाही हो पण मला सांगा सर्वात जास्त महिलांना काय आवडतो सर्वात जास्त महिलांना काय आवडतो म्हणलं <laughs> भांडायला आवडते हे का ना अगाव कुठं ना भांडायचं सोडा सर्वात जास्त महिलांना सोनं आवडतं दागिना आवडतं की नाही मावशी पण काय सांगायचं लग्न झालं तसं मोडद्याने एकतरी फुटकंपणे माय गळ्यात बांधलाय का अहो काय सांगायचं कुठं हल कुंकुवाला गेलं कोणी म्हणायचं तैसा की पण मी नाव सुद्धा पण मावशी आता तुमचा मान राखते आणि यांचं एक शेवटचं नाव घेते आणि यांना इथं सोड चिट्टी देते नुसतं वाईट वाईट ताक आणलं असं वाटतं मावशी यांना इथं सोडाव ना अभंग माराव बरोबर पळून जावं महाराज खुश झाले महाराज खुश झाले त्यांना वाटलं आताच्या पोरांची एक जमनात पण महाराज काळजी करू नका माझी तयारी वर्ग मुंबईला पडला पाऊस पुण्याला आला सडाका मुंबईला पडला पाऊस जाऊ दे एवढ्याला कशाला पाऊस पडायचा तुम्ही एवढा खर्च केला इथंच पाऊस पडतो संभाजीनगरला पडला पाऊस पाटोदे गावला आला सडाका संभाजीनगरला पडला पाऊस पाटोदा गावाला आला सडाका आणि आमच्या मिस्टरांना उठला मर्यायचा तडाका हे आणखी एक घेऊ घे तुमच्या दिसते हो कलरून ओळखलं तुमची दिसते हो दसऱ्यानंतर येतो दीपवाळीचा सण दसऱ्यानंतर येतो दीपवाळीचा सण श्री भास्करराव पेरे पाटील तुमच्यासाठी काय पण सुरतेचे मोती गुळ धाव सोने यांच्या रजत लेणे नाही एका जनार्धनी समरस झाले तूरसे